हॅलो, मी विजय महालिंगप्पा जवादे व माझी पे नागराळ शिवार माझी पेरणी सतरा सतरा जून एक दोन हजार पंचवीस रोजी पेरणी केलेली आहे. तरी माझ्या पे उडदाला आतापर्यंत फूल नाही, चट्टा नाही आणि मी लोकांकडून व्याजी पैसा घेऊन पेरणी केलेली आहे. तरी याच्यावर शासनाने शासनाची काहीतरी मदत करण्यात यावी, ही माझी कळकळीची विनंती. हॅलो, मी विजय महालिंगप्पा जवादे व माझी पे नागराळ शिवार माझी पेरणी सतरा सतरा जून एक दोन हजार पंचवीस रोजी पेरणी केलेली आहे. तरी माझ्या पे उडदाला आतापर्यंत फूल नाही, चट्टा नाही आणि मी लोकांकडून व्याजी पैसा घेऊन पेरणी केलेली आहे.
झाडाला हे वापरणार.
तरी याच्यावर शासनाने शासनाची काहीतरी मदत करण्यात यावी.
यामध्ये.